नमस्कार मंडळी, मी Ahilyanagaritun Savita. नुकतेच हंपी या शहराला भेट देण्याची वेळ आली. हंपीचं ऐतिहासिक महत्त्व आपल्याला ऐकून माहिती असेल. हंपी हे कर्नाटक राज्यामध्ये होसपेट या शहराजवळ बारा किलोमीटर अंतरावर आहे. हंपीला कसे जायचे? हंपीला रेल्वेने आणि बसने जाऊ शकतो. बसने जायचे तर कोल्हापूरपासून सहाशे किलोमीटर अंतरावर आहे, तर पंढरपूरहून साडेपाचशे किलोमीटर अंतरावर आहे. पुणे आणि कोल्हापूर येथून हंपीसाठी बसेस सुटतात. रेल्वेने जायचे झाले तर होसपेट हे जंक्शन आहे. तिरुपती बालाजीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या होसपेट ह्या स्टेशनवर थांबतात. गुंटकुल जंक्शन जवळ आहे. होसपेटला कोल्हापूर, हैदराबाद, पुणे, मुंबई इथून रेल्वे गाड्या येतात. होसपेट ह्या गावी राहण्याची सोय होऊ शकते. मंडळी, विजयनगरचे साम्राज्य आणि त्याची राजधानी हंपी, तेथे असणाऱ्या स्थापत्यकलेचे अजूनही काही स्मारके हे खो खरोखरच अचंबित करणारी आहेत. युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटने हंपीच्या या स्थापत्याची दखल घेतलेली आहे. यामुळे जगभरातील देशी विदेशी पर्यटक इथे भेट देण्यासाठी येत असतात. जीवनदायिनी तुंगभद्रा वर्षभर खळखळून वाहत असते. नदीच्या किनारी एकेकाळी हंपी हे शहर आनंदाने वसलेले होते. संस्कृती आणि शिक्षणाचा उत्कर्ष काळ तेथे होता. रायचूरहून हंपीला जाताना आम्हाला अशा दगडांच्या टेकड्या दिसल्या. असं वाटायचं की हे दगड आत्ता खाली घरंगळत येतील. रायचूर ते हंपी एकूण एकशे पासष्ट किलोमीटर, बरोबर चार तास तेथे पोचायला लागले. रस्त्याच्या कडेने हंपीला पोहोचेपर्यंत या दगडांच्या टेकड्या लागल्या. हा जो ग्रानाईटचा दगड आहे हेच इथले वैशिष्ट्य आहे. दगड मुबलक आहे आणि हा कठीण दगड आहे. हिरवीगार भात शेती बघून मन सुखावत होते. या मुबलक दगडांचाच उपयोग हंपीच्या स्थापत्य कामात झालेला आहे. वाटेत आम्हाला ही तुंगभद्रा नदी लागली. अतिशय विस्तीर्ण पात्र तिचे होते. त्या पात्रात सुद्धा दगड गोटे होतेच. हंपी पूर्वी बेल्लारी जिल्ह्यात होते, परंतु बेल्लारी जिल्ह्याचं विभाजन करून आता नवीन विजयनगर जिल्हा तयार केलेला आहे. हंपीमधील जवळजवळ एक्केचाळीस स्क्वेअर किलोमीटरपर्यंतचे क्षेत्र आणि त्यामधील वाचलेली सोळाशे स्मारकं ही युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेजने घोषित केलेली आहे. हरिहर आणि बुक्क या भावांनी तेराशे छत्तीस मध्ये विजयनगर साम्राज्याची स्थापना केली आणि राजधानी हंपीला निवडले. संगम राजवंश, सालुवा राजवंश, तुळुवा राजवंश या राजवंशांनी तेथे राज्य केले आहे. या राजांचे योगदान काय होते? तर हे राजे कुशल प्रशासक होते. सिंचनासाठी त्यांनी मोठे तलाव बांधले होते, कालवे खोदले होते, पाण्याची व्यवस्था केली होती. परदेशी व्यापाराचे महत्त्व लक्षात घेऊन त्यांनी नौदल शक्ती विकसित केली होती. कला आणि स्थापत्यशास्त्रामध्ये त्यांनी योगदान दिले होते. कला आणि स्थापत्यशास्त्राला त्यांनी आश्रय दिला होता. या विजयनगर साम्राज्यामध्ये काही महत्त्वाचे राजे होऊन गेले. त्यापैकी कृष्णदेवराय, अच्युतराय, रामराय हे होय. प्रत्येक राजांच्या काळामध्ये स्थापत्यशास्त्रामध्ये भरच पडत गेली. हे राज्य जवळजवळ सोळाशे साठ पर्यंत टिकले. पंधराशे पासष्ट मध्ये तालिकोटच्या लढाईमध्ये रामराजा पराभूत झाला, मारला गेला. आपण हे बघत आहोत ते राणीचे स्नानगृह, QueensBath. राजा अच्युतराय यांनी या स्नानगृहाची निर्मिती केलेली आहे असे समजतात. स्नानगृहाची ही इमारत बाहेरून अगदी साधी असली तरी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी बांधलेली आहे. त्यामध्ये बाहेरील उजेडाचा आणि हवेचा योग्य तो उपयोग केलेला आहे. इमारतीला बाहेरून प्लास्टर केलेले दिसते. आधुनिक काळातील हा स्विमिंग पूलच आहे, परंतु तो खास शाही घराण्यातील राण्यांसाठी बनवलेला आहे. जवळच असलेल्या कमलपूर तलावातील पाणी शुद्ध स्वरूपात या स्विमिंग पूलमध्ये कसे येईल याकडे विशेष लक्ष दिलेले आहे. इमारतीच्या चारही बाजूने खंदकासारखी चारी सोडलेली आहे. त्या चारीमधून पाणी वाहते असायचे. बांधकामासाठी दगड आणि विशिष्ट प्रकारचा चुना वापरलेला दिसतो. हिंदुस्थानी आणि मुघल शैलीतील बांधकामाचा इथे संगम झालेला दिसतो. राणीच्या या स्नानगृहाला पाचशे वर्षांपेक्षा जास्त काळ लोटला आहे, तरीही सुस्थितीत हे बांधकाम दिसते. म्हणजे त्या काळी आधुनिक तंत्रज्ञानाचा जो वापर केला आहे त्याची कमाल आहे. स्नानगृहाच्या सभोवती चौफेर चोवीस कमानी असलेल्या ओवऱ्या आहेत. सध्या या तलावात पाणी नाहीये, परंतु वापरलेले पाणी बाहेर जाण्यासाठी तिथे सोय केलेली आहे. तलावासभोवती असलेल्या चोवीस कमानींच्या छपरावर आतल्या बाजूने अतिशय सुंदर नक्षी काढलेली आहे. प्रत्येक नक्षी वेगळी आहे. हे स्नानगृह चारही बाजूनी बंद असले तरी ठराविक उंचीवर छोट्या छोट्या खिडक्या आहेत. हंपीला पौराणिक महत्त्व आहे.
किष्किंधा क्षेत्र म्हणून हे क्षेत्र ओळखले जात होते. तर शिव आणि पार्वतीच्या काही गोष्टींमध्ये जे पंपा क्षेत्राचा उल्लेख आलेला आहे तो याच हंपी या गावाजवळील तुंगभद्रा नदीच्या जवळील टेकड्या आणि परिसर होय. राणीच्या स्नानगृहापासून थोडेसेच पुढे आल्यानंतर रॉयल एन्क्लोजर आणि महानवमी डिब्बा हे स्मारक लागले. हा बराच मोठा परिसर दगडांच्या तटबंदीने बंदिस्त होता. हे भले मोठे दगड आणि त्या दगडांची एकमेकात केलेली गुंफण हे बघण्यासारखे होते. तेथे प्रवेश करता क्षणी एक भला मोठा दगडी दरवाजा खाली पडलेला होता. दरवाजा बंद करण्याची पद्धत अनोखी होती.
पाइप है, that is the inlet. पानी आ रहा है मैडम वहां से, उधर देखिए स्टोन पाइप कनेक्शन,
स्टोन पाईपलाईन बघितली का?
वहां से वो पानी का कनेक्शन सिक्सटीन सेंचुरी में Kamalapuram lake to royal enclosure तक ऐसा ही था पूरा पानी का कनेक्शन. वो जो लेक क्या है ना आपका,
दसरा उत्सव साजरा करण्यासाठी एक भले मोठे चाळीस फुटी उंचीचे स्टेज होते.
वो जो पानी का कनेक्शन पूरा रॉयल ओके.
स्टेज समोर एक पाण्याचा तलाव होता आणि गुप्त बैठका घेण्यासाठीचं एक चेंबर होतं.
अभी आपका पीछे दिख रहा है ना ये प्लेटफॉर्म का नाम मैंने आपको बोला था, महानवरात्रि सेलिब्रेशन चलने का टाइम है, राज परिवार लोग वो प्लेटफॉर्म के ऊपर बैठते थे. अभी नवरात्रि सेलिब्रेशन चलता था यहाँ पे नीचे.
तीन टप्प्यातील या भव्य स्टेजवर आम्ही चढून गेलो. सभोवतीचा परिसर दिसत होता. या भव्य मंचावर जागोजागी शिल्पकला दिसत होती. हे पायऱ्यांचे दिसणारे एवढे मोठे दगड एवढ्या उंचीपर्यंत आणले कसे, हा एक प्रश्न होता. समोर दिसणारे वास्तुकलेचे अवशेष हे इतिहासाच्या सुवर्णकाळाची साक्ष देत होते. संपूर्ण हंपी परिसर आणि दूरवर दिसणाऱ्या टेकड्या नजर वेधून घेत होत्या. मंचाच्या डाव्या बाजूला काळ्या पाषाणात पाच टप्पे असलेली सुंदर पुष्करणी बघण्यासारखी आहे. असे म्हणे की ही पुष्करणी पूर्णपणे मातीने आणि गाळाने भरलेली होती. माती आणि गाळ बाजूला काढून ही पुष्करणी आहे हे समजले. हे साम्राज्य सुलतानांच्या युतीमुळे आणि त्यांच्याकडून झालेल्या पराभवामुळे हळूहळू विनाश पावत गेले. या साम्राज्याची लूट करण्यात आली. काही इमारती पाडण्यात आल्या, मूर्ती भंजन करण्यात आले, राजधानी क्रूरपणे उद्ध्वस्त करण्यात आली. तर असे हे विजयनगरचे साम्राज्य, संस्कृती आणि शिक्षणाचा सुवर्णकाळ असणारे हे विजयनगरचे साम्राज्य. विजयनगर साम्राज्याची राजधानी असलेले हंपी हे गाव फिरण्यासाठी एक किंवा दोन दिवस पुरेसे नाहीच आहेत. हा संपूर्ण एक्केचाळीस चौरस किलोमीटर असलेला परिसर हा युनेस्कोने संरक्षित म्हणून घोषित केलेला आहे. हा संपूर्ण परिसर फिरताना अगणित देवळे, धर्मशाळा, प्रचंड मोठे हमामखाने, हस्तीशाळा, घोड्यांचे तबेले, देखण्या आणि मालाने तुडुंब भरलेले बाजाराची ठिकाणे दिसली. एक पोर्तुगीज प्रवासी डोमिंगो पेसने विजयनगर साम्राज्याची तुलना रोमशी केलेली आहे. त्या काळात हिरे, रत्ने, माणके यांचा व्यापार हम्पीमधून हम्पीमधील बाजारांमधून चालायचा. आम्ही भेट दिलेले विजय विठ्ठल मंदिर याविषयी मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. समोर दिसत आहे ते विरूपाक्ष मंदिर. संपूर्ण दक्षिण भारतात जवळजवळ दोन ते अडीच दशके विजयनगरचे साम्राज्य मोठ्या दिमाखात झळकत होते. मंडळी, आपल्याला चार पाच दिवसांसाठी गावाला जायचं असेल तर ही अशी सॅक पाठीला घेऊन जायची. या सॅकमध्ये जवळजवळ पाच ड्रेस बसलेले आहेत. त्याच्यामध्ये अजून आपण हे उरलेलं सामान बसवूया. आता आपण ह्या टॉयलेटरीज ठेवूया. यामध्ये तेल, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, हा ब्रश आहे, कंगवा, हे इथे बसले सामानात. अशी पाठीला जर का बॅग घेऊन गेलो तर आपल्याला प्रवासात दोन्ही हात मोकळे राहतात. हातात पर्स घेता येते, हातात मोबाईल घेता येतो आणि हे खूप सुटसुटीत होते. त्यामुळे प्रवासाला जाताना अशी पाठीवर बॅग घेऊन जायचं. ही अशी बॅग. मंडळी, चला तर प्रवासाला. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ पाठवा सुद्धा. धन्यवाद.